दाजींचा व्हिडिओ काढते आता मशीन चालू केल्याचं.
तिला काय माहिती का आता अंधार अंधार पडलाय ना ते.
त्यांना मशीनचं येते सगळं काम, त्याच्या घरात.
पण तुमच्या घरात कोण चालवायचं मग?
आमची म्हातारी चालवते ना.
हा का?
पूर्ण चंपर वगैरे शिवायची.
माझे ब्लाऊज शिवायचे,
हा.
हा, म्हातारी सगळं काम शिवायची.
आमचे ब्लाऊज तीच शिवायचे.
मग ह्या कशा काय सुना शिकल्या नाही?
चल, मला कंटाळा येतो ना पाय मारायचा, पाय दुखून जाते.
<laughs> मग त्याला ती मशीन असते ना इलेक्ट्रिकची, ती मोटर नाही का ती, ते मोटर आमचं काय झालं, मांजराने तोडली त्याची वायर, मग ते दुरुस्त नाही केले परत.
तिने मग ते मग आम्हाला शिकवायचं.
मी तेच विचारणार होतं, मशीन चालवतं म्हणून मी काय बोललो नाही.
हम्म.
सकाळी म्हटलं लावत होते ना ते. मला आता इथून दिसायला ना बोलते ते.
थांबा मी लाईट लावते.
लाईट गेली ना.
सगळं ओवून दिलं ना मग मला चालवता येते.
जिथं लाव.
<laughs> पण हे बेसिक आहे ना, ते नाही शिकले ना.
नाही, ते रिले ना याच्यावर भरायचा का इथे हे रिले ना, हे दाबायचं असं.
हां.
मग ते यायला झालं ना का हे भरतं त्याच्यामध्ये, हे चाक त्याच्यावर फिरतं. नाही तर मग आपलं स्क्रूड्रायव्हर आम्ही याच्यावर मला याच्यावर जमतं ना, याला हे लावायचं स्क्रूड्रायव्हर असं आहे ना, बॉबिन याच्यावर धरायचे आणि मग फक्त मशीन फिरवायची.
हां.
ते त्याच्यात भरलं जातं ते बॉबिन.
हं.
तेच मी मगाशी म्हटलं ना, बसल्या बसल्या म्हटलं मशीन तर आहे इथं.
लाईट लावा ना तिथं. बाबा लावू का त्यांना दिसत नाही, अंधार झाले तर अंधारात त्यांना सुई नाही दिसणार.
अरे दिसतं रे, ओले ते मी तिकडनं. काय माहिती आहे का, याचं पण सिस्टीम लई असते. हा धागा लावायचा पण आहे ना.
ही अशी ह्याची मशीन आहे,
हां
ॲडव्हान्समध्ये टेलरिंग मशीन नाही का, तशी मशीन आहे.
हां. धागा वावायचा पण एक सिस्टीम असते त्याची.
हां.
त्याचा पण धागा नाही वावायला लागत त्यांना.
ते असं ताणूनच लागतं ते ना.
हां, त्याच्यात मग तो धागा आहे ना एकदम. मला पण चष्मा लागला.
ते होल पण खूप बारीक राहतं ना त्याचं.
किती झोपलाय सोन्या, सकाळपासून झोपला तू, एवढी झोप.
थोड्या ह्याच्यावरून जातं.
आता याच्यात एक ट्रेनिंग होणार बरं का आपलं. दिसतच नाही.
हा, गेली गेली, बाहेर निघाले आता दुसरीकडून.
हा नाही होला ना.
हां.
तेच आहे ना मग त्याच्यामुळं.
गुड्ड्याला बोला तुमच्या गुड्ड्याला बोला, ते बरोबर बारीक बारीक सुया.
हां.
वरती येते आणि तुम्ही खालून.
हो वर तू बस आला घराचे किती बारीक तीक्ष्ण नजर असते.
सुई ओवण्यासाठी दुसऱ्या माणसाचा प्रयत्न.
त्या गुड्डीचा फोटो काढ आणि तिच्या नवऱ्याला पाठव म्हणा.
पण बघा.
तिला येते.
सुया भरून द्यायचं तर म्हातारीला भरून देऊ, दुसरे काम नाही आपण करत का.
परत काढलं.
हा, मग ते आपल्याला धागा भरायचा ना. मशीनचं कामच तसं असतं. सगळ्या गोष्टीचं याच्यात लय भारी आहे मशीनचं पण. आता आम्हाला ती याच्यावर रीलवर भरायची सवय होती नाही.
हम्म.
या असे स्क्रूड्रायव्हरमध्ये एका भरायचं आणि नुसतं याच्यात फिरवायचं. आणि याच्यावर जमतं का बघू ना त्याच्यावर पण मग शिकतो मी पण याच्यावर.
हा. आता बरंच वर्षाने करताय ना.
हा ना, हा ना, त्याच्यामुळे ना मशीन चालवता पण आली पाहिजे. पायडल मारून असेल, सरळ पण फिरली पाहिजे असेल.
बघा कशी फास्ट चालली वर्षाताई.
त्यांच्या घरात होती म्हणून काही नाही वाटत. म्हातारी सर्व कर.
मग तुमच्या घरात पण होते की?
हा, आमच्या घरात होती पण मग
हा,
मग?
कशाला करायचं? ते मिशीनचं बारीक काम नाही जमत आपल्याला, त्याच्यामुळे मी नाही केली. मोठीने केली की.
याच्यात बघू लावून आपण आहे ना.
हम्म.
बसत नाही याच्यात मध्ये. याच्यामध्ये स्क्रूड्रायव्हर आहे बरं का.
मोठीने केलं.
हम्म.
त्याच्यामुळे ते अशी फाटलेले कपडे शिवून द्यायची.
झालं की.
अरे मागं खुर्ची चालली ना आता. फुल भरू नाही.
हा.
तुम्ही मागे मागे चालले, तुमची
ती खुर्ची स्टूल पाहिजे त्याला ना.
हा.
बरोबर चालली.
स्टूल पाहिजे पण ते आता आपण
ते ते याचे ना, चाकांची खुर्ची त्याच्यामुळे.
चाकाची खुर्ची सरकते मागं. मी आपला आहे धरून पाय. एक नंबर आहे ना असं शिकायचं बसले बसले. माय बघ ना आता मी कसं, मी कितीतरी दिवसातनं मशीन चालवली म्हणजे आता नाही विसरत माणूस.
पण एकदा शिकलेलं विसरत नाही ना.
हे काय फुल भरू ना बारा ताई.
हा. भरून ठेव म्हणजे मला टेन्शन नको.
हा,
आमची म्हातारी आमचे ब्लाऊज शिवायची, ते सांगितलं शिवून.
मी कसं धरलं ना धागा तसं शिकायचं बसल्या बस.
हम्म.
त्याच्या बॉबिन बारीक आहे, त्याच्या होलमध्ये नाही जाते.
हम्म. बस.
बस ना.
पूर्ण झालं.
नाकातच नुसतं वळवळ झालं माझ्या.
असा धागा फिरला याच्यात बसला पाहिजे.
हम्म.
पडतंय खाली.
बसलं पण.
बसला.
बच्चा मशीनचा डबा.
बस आता ना हे वर करा खाली होलच्या तिथं मशीनच्या ह्याच्यात. इथं दिसतं पण हे निघत नाही ना, लय जाम झालं ते
हम्म.
दिसायला पण.
हा.
म्हणून त्याच्यासाठी ते हे बॉबिन त्याच्यात बसले नाही काय, बसले का आता पॅक एकदम.
हम्म.
आता काय हे परत सरकून टाकायचं असं.
ते वापर नाही ना, त्याच्यामुळे मदत करायचं घरातली.
तुम्ही तिघं भाऊ?
हां,
<laughs>
त्यांना सगळं येतं, पिको लावायचं
म्हातारा सुद्धा आमचं.
हां.
सगळं.
आमचं म्हातारं आहे ना, बटणं लावणार, काजे करणार.
हां.
म्हातारी म्हातारी काय बसून नव्हती देत अशी.
<laughs> हां. तेवढे दोन पैसे यायचे ना म्हणून.
म्हातारी ना, म्हातारी काय करायची, मशीन चालवता चालवताय ना, धागा असं काय झालं थोडा.
हां.
म्हातारी ना पोरं सांभाळायची ना, तिथले बारकाले बारकाले पोरं काय काय दोन दोन.
हं. पाळणा घरासारखे होते.
हा, म्हातारी काय करायची, म्हशी यायला बांधून ठेवायचं पोराचं पाय.
म्हणजे घरात असून पण हे नव्हती रिकामी अशी.
रिकामी नव्हती म्हातारी बसत कधी.
हं.
म्हातारी लय कामं करत होती, शेतात पण जात होती.
नाव काय होतं आईचं तुमच्या?
जयश्री. तिचं नाव आहे ना गावाकडे वेगळं होतं, सोनाबाई म्हणायचं.
हं.
सोनाबाई तिला ओळखायची माणसं सगळे तिकडची लोक आहेत ना, सोनाबाईंनी सगळे हे करायचे.
हं.
आता ही मैत्रीण होती, आपण गेलतो ना त्याच्या याला, तो तुमच्या का वाडीतला काय तो, आपण गेलतो मैत्रीला, ते तो शिक्षक.
हं. हां, सुनील.
हां, त्याची आई त्याची मैत्रीण होती आमच्या आईची.
हां का?
त्याच्याबरोबर एवढी माणसं सांभाळली होती तिने, सगळ्या जुन्नरची,
हां,
हं.
सगळं करून ते कशी करत होती तेच सांग.
पण आमची म्हातारी कशी होती सगळ्यांबरोबर, म्हणजे कसं माणसं आली तरी कधी असं जेवण बिवणाला कधी नाही म्हणत नव्हती ना.
हं. जेवल्याशिवाय जात नव्हतं कोणी ना.
हां, आणि आजारी पेशंट आता तांब्याचं जरी आलं तरी तुमच्या राहण्याची सोय नसायची, बरोबर आहे का नाही?
हं. हं, हं.
परत इकडनं फार देवळ्या गाड्या नसायच्या ना, लोक मग काय करायची, लोक येऊन राहायचं सोय कुठं होते का बघत असायची ना.
त्यावेळेस गाड्याच नसायच्या वेळेवर. हं.
मग आमची म्हातारी असायची ना, मग ते म्हणणार बा आली माणसं का, मग सोय सगळी करायची जेवणा बिवणापासून.
हं. रूम पण तुमच्या होत्या तशा नाही का मोठ्या?
रूम खालीच असायची.
हं.
त्याच्यामुळं कधी म्हातारीने असं तुसडेपणा नाही केला जेवणापासून. त्याच्यामुळं आम्हाला पण कुठं अजूनपर्यंत असं आपण उपाशी मेलो असं नाही, म्हणजे आपला अनुभव आहे.
हं. हं.
हिला नेलते ना मी देवळ्याला, देवाला जाताना तेव्हा हिला काय वाटलं, बाबा आपण आता लाईट गेली गाडीची, काय करायचं.
हं. हं. हं.
तिला म्हटलं फक्त गावात गेलेलं समजलं ना आपलं.
हं.
नुसती त्याने गाडी बघितली, गाडी ढकलत चालू, लाईट गेली म्हणून त्याने गाडी पण नेली आणि
हं. नाही आलं.
गाडी ढकलत नेली त्याने. आणि घरात जाऊन आम्ही घरात पोचत नाही तोपर्यंत कोंबडी बिंबडी कापून तयार बरं का तिकडं.
हं. <laughs>
लोक सगळे चांगले आहेत, अजून पण आठवण काढतात.
हा का? आता असं झालं ना, डायरेक्ट खाली एकदा सोडायचं आणि त्याचा खालचा धागा वर येतो असा बॉबिनचा आला का वर, हा धागा वर आला ना मग काय टेन्शन नाही, मग शिलाई मारायला.
हां. हं.
नाही का, वर आल्यानंतर आपण जेवढा पाहिजे तेवढा कट करून ठेवायचा. शिलाई मारताना
कसे ते एक टिप मारले का
फुकट मारून
बसल्या
30 रुपये.
देते ते.
बसल्या माझा विचार डोक्यात आला होता इथं, मशीन घेतले
ते सकाळीच म्हणलं ते दोन्ही साईडला मारा इथं.
ना, शिकते ना, हा ना.
काखे काखे.
गुडीला म्हटलं शिक नाही का.
हा तशीच मारा.
बाकीच्यांना काय अशीच मारू का याच्यावर ना डबल?
हो.
ते फाटणार नाही ते
एखादा कोर्स वगैरे असा करायचा. बेसिक केला तरी ॲडव्हान्समध्ये आपण त्याच्यावर शिकून जातो थोडं आलं का नाही का.
हा
गुड्डीने संगीताने केलं होतं तो. मला नाही बाबा, मला पहिले
ते काय झालं, खुर्ची मागं ना हे होती ना, सरकते ना,
हां.
मला प्रॉब्लेम होतो.
धागा तुटला ना. धागे बरोबर नाही दिले त्याने बरं काही. धागा आहे ना एकदम बकवास कंपनीचा दिसतोय, म्हणजे तुटतो धागा तो.
हं, हं. आम्ही ह्याच्यामधून सेलमधून घेतलेले ते.
हां, धागा आहे का याला, कसं आहे याला काय त्याच्यामुळं रिंग बरोबर नाही धागा.
हां, निघाले वगैरे किती शिवायचे नाही का.
ती दादांना मशीन येत होती, त्याच्यामुळे शिकवली तिला बसून बसून.
हम्म.
काय आहे अरे सारखंच.
नाही येत बॉबिन.
चालू का?
<laughs>
फक्त खराब नको करू, तशीच टीप मार.
हां अजून
हां.
हां.
हिचा व्हिडिओ कुठे जात नाही.
वा,
<laughs>
तेवढं आठवण राहते चालवलं की.
मग तरी आम्हाला सगळं करून द्यायचे आणि म्हणायचे मारा पाय मारा, माझे पाय दुखते, मग तिचे गुडघे दुखायचे.
ते मशीनचं पण आहे ना ते.
बसल्या बसल्या शिलाई मार. आता काय बॉबिन भरून दिले मी तुला, तशा 2-3 असल्या ना बॉबिन भरून दिले असते, पण मी दाखवलं ना कसं भरायचं त्याला.
हा.
याच्यावर नाही जमत ना, तर असं रेल धरायचं त्या स्क्रूड्रायव्हरमध्ये
आमच्या इथे एक मॅडम आहेत ना, तिला येतं सगळं ना, मग तिच्याकडूनच घेते करून शिकून.
ते अडकतं धागा काढायचा थांबून मग मागचं. हां, ते मागं अडकतं ना, तर धागा तोडायचा तिथला.
त्या शिलाईवरूनच घ्यावं लागते ना हे. तुमच्या आई अशा वस्तू पण लय तयार करायचे ना असे, वाळवणाचे लोणचं लय करायचे वैशाली
हां, पिशव्या बिशव्या, लोणचं, पापड, परत सगळ्या घरगुती
गरम मसाला.
ते काय एवढं एवढं नाही बाबा, 5-5 किलोचा एक किती तो डबा किती होता?
वस्तू लय करायची म्हातारी.
7 किलोचा.
मसालाच किती करायची, 4-5 किलोचा मसाला असायचा म्हातारी.
हां.
हां, धागा लांब वाढायचा आणि ठेवायचा तसा, म्हणजे ते जाणार नाही परत त्या गुडीला बोलावण्यापेक्षा.
<laughs> इकडून पण मारायचं वैशाली.
स्टार्टिंगपासून मारलं ना तिला.
हा.
हां, आता नाही उसावलेलीच आहे ना तिथं.
आता हे दुसरीकडचं.
हां, मार मग.
वैशाली म्हणते मी कधी मसालाच नाही केला, मला सगळं तिकडूनच द्यायचं.
मसाला घरूनच येत होता तिला.
मसाला करायचे पण त्यावेळी कसं असायचं, लय गोंधळ असायचा पण मग आता लक्षात नाही राहिलं. आता म्हातारी.
तुम्ही परत ते मागं कसं घ्यायचे इथं पुढं घेऊन?
असं ते मागचं आहे ना, हा खाटका आहे ना, ह्या हाताने हे करायचं, असं मागं पुढं करायचं, मग ते पॅक होतं तिथं असं.
हां. निघालं की काय धागा काय माहिती.
धागा तुटला वाटतं.
हां.
त्या गुड्डीलाच बोलायला लागेल. हा धागा पण वर.